वाह well अरे वा, काय परफेक्ट उडी मारली मयूर जाधव नावऱ्याचा पट्टा हा शुभम जगताप वस्तादांचा पट्टा सायराज काकडे सायराज काकडे पहिला पुकार पवन धरणे करणिलवाडी पहिला पुकार सायराज सायराज काकडे पवन धरणे का नाहीत थांबा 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 सर, सला सत्तावन आले आटोक्यात मंडळी अजय फुलबगार लाल प्रशांत रुपनार निळा काश्योम मयूर डोंगरी गुणाट लालकाश्योम अमोल करी रामली ब्ल्यू काश्योम, बा सत्तावन्न किलो तयार नाच्या चाळीस थांबा चाळीस अठ्ठेचाळीस पंचावन्न आणि एकोणऐंशी हे गट होणार आजच होणार आता होणार आत्ताच्या सकाळच्या सत्रात बरोबर का तात्या हा एकोणऐंशी होणारी कुस्ती प्रणव गायकवाड रीड काशोम रवी कुमार गवाने ब्ल्यू कॉश उपाध्यक्ष तात्या कोळपे पैलवान ऐका प्रणव गायकवाड आणि रवी कुमार हा एकच आहे एकोणऐंशी सकाळच्या सतरा आता सत्तावन तयार राहण्याच्या जाग्यावर सत्तावन होईल वा ती आता चाललेली कुस्ती व्यासपीठाच्या बाजूला त्या ठिकाणी सत्तावन्न किलो होईल इकडे बावनची पहिली कुस्ती चालू आहे तिथे बासठ किलो होईल बासठ किलो होईल चाळीस अठ्ठेचाळीस पंचावन्न आणि एकोणऐंशी आता कुस्ती होणार आहेत ओपन गटाच्या अगोदर एक एक कुस्ती महिलांच्या महिलांच्याही कुस्त्या होणार आहेत आता ना बघा आता आता मात्र तुफान गर्दीत अनेक मान्यवर जबरदस्त मेळा भरणार आहे सर्व शरूर तालुका कोच तेवढ सखरे खरा कोचिंग एकानं करा काय होत मग आपला आवाज जायना त्या पैलवानापर्यंत आणि मग गोंधळ होतोय त्यामुळे संभाजी तानाजी साठी कॉमेंट रुपये संभाजी तानाजी ओमा धन्यवाद हा संभाजीराव हो करा सात

वा समर्थकही पाहिजेत त्याशिवाय नाही चेहरा पाहिजे आपला पहलवान जिंकावा ओ, वा श्रे प चला की पाहिली का म्हणून लक्ष पाहिजे मिळालेल्या संधीच सोनच करायचं आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा का पवन पवनधरने का पवनधरने फायनल ला प्रवेश पंचवीचाळी चला आता सत्तावन्न किलो या बाजूला तीन मिनट टाइमिंग लावा अजय फुल पगार पहिला पगार